नेपाळ सरकारने फेसबुक, इन्स्टाग्राम, व्हॉट्सअॅप, यूट्यूब आणि X सारख्या 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घालण्याचं बिल 2023ला आणलं होतं. त्यानुसार 3 तारखेपासून हे प्लॅटफॉर्म बंद करण्यात आले. यामुळे हजारो जेन z तरुण काल काठमांडूच्या रस्त्यावर उतरले होते. भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला हे मुद्दे घेऊन हे जेन z तरुण नेपाळी संसदेच्या दिशेने निघाले होते. पण अचानक या मोर्चाला हिंसक वळण मिळालं. उत्साही तरुणांनी जाळपोळ करायला सुरुवात केली आणि मग पोलिसांनी गोळीबार सुरू केला. या गोळीबारात आतापर्यंत आलेल्या माहितीनुसार 16 पेक्षा जास्त तरुणांचा मृत्यू झालाय, तर अनेक जण जखमी झालेत. मग हा नेमका प्रकार काय? हा हिंसाचार कशामुळे झाला? त्याची पार्श्वभूमी काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. तर नेपाळमध्ये 2023 मध्ये सोशल मीडिया डायरेक्टिव्ह 2080 नावाची धोरणं लागू झाली. यानुसार सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सने नेपाळ सरकारकडे नोंदणी करणं, स्थानिक प्रतिनिधी नेमणं, कर भरणं आणि अनावश्यक कंटेंट रोखण्यासाठी स्वतःची जबाबदारी घेणं आवश्यक होतं. हे सगळं सुप्रीम कोर्टाच्या 17 ऑगस्ट 2025च्या आदेशावर आधारित आहे, ज्यात कोर्टानं म्हटलंय की अनधिकृत प्लॅटफॉर्ममुळे फेक न्यूज, हेट स्पीच आणि सायबर क्राईम वाढत आहेत. नेपाळ सरकारनं 2023 पासून 5 वेळा नोटिसा दिल्या, पण मेटा, गुगल आणि X सारख्या कंपन्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. पण 28 ऑगस्ट 2025ला शेवटची 7 दिवसांची मुदत दिली गेली, जी 3 सप्टेंबरला संपली. नोंदणी न झाल्याने 4 सप्टेंबरला नेपाळ टेलिकॉम ऑथॉरिटीने हे प्लॅटफॉर्म ब्लॉक करण्याचे आदेश दिले. या बंदीमुळे नेपाळच्या 3 कोटी लोकांपैकी 90% इंटरनेट वापरकर्त्यांना धक्का बसलाय. नेपाळमध्ये सोशल मीडिया ही फक्त मनोरंजन नाही, तर व्यवसाय, शिक्षण आणि बातम्यांसाठी लाईफलाईन आहे. पण सरकारचा दावा असा आहे की हे प्लॅटफॉर्म फेक आयडीजमुळे फसवणूक, भ्रष्टाचाराचे प्रकार आणि सामाजिक सलोखा बिघडवत आहेत. याआधी 2023 मध्ये टिकटॉकवर बंदी आली होती, जी नंतर रद्द करण्यात आली होती आणि जुलै 2025 मध्ये टेलिग्रामवरही बंदी आली. पण आता आलेली बंदी ही मोठ्या स्वरूपात आहे आणि ती भ्रष्टाचाराच्या मुद्द्यांशी जोडली गेली आहे. नेपाळमध्ये राजकीय नेत्यांच्या मुलांचं ऐश्वर्यपूर्ण जीवन दाखवणारे व्हिडिओ टिकटॉकवर व्हायरल झाले, ज्यामुळं #NepoKid आणि #NepoBaby सारखे हॅशटॅग ट्रेंड झाले आणि हेच तरुणांच्या रागाचं कारण ठरलं. आता काल काय घडलं ते पाहूयात. तर नेपाळमधील जेन z म्हणजेच 2000च्या नंतर जन्मलेले लाखो तरुण रस्त्यावर उतरले. सकाळी 9 वाजता काठमांडूच्या मैतीघर मंडलापासून सुरू झालेला हा मोर्चा संसद भवनापर्यंत पोहोचला. हामी नेपाल या ग्रुपने आयोजित केलेल्या या मोर्चात तरुणांनी शाळेच्या युनिफॉर्ममध्ये सहभाग घेतला, ज्यामुळे हे आंदोलन फक्त तरुणांचं आहे हे दाखवलं गेलं. मोर्चा संसदेच्या गेटवर पोहोचला. दरम्यान संसदेसमोर घोषणाबाजी सुरू झाली. आक्रमक झालेले तरुण पोलिसांचे बॅरिगेट तोडत संसदेत घुसले. त्यांनी संसदेचं गेट जाळलं. मोर्चा हिंसक झाल्यानं पोलिसांनी अश्रुधूर, वॉटर कॅनन आणि रबर बुलेट्सचा वापर केला आणि संसदेच्या गेटवर गोळीबारही झाला. परिणामी 14 ते 16 जणांचा मृत्यू झाला, 100हून अधिक जखमी झाले. काठमांडू, पोखरा, विराटनगर आणि भरतपूर सारख्या शहरात कर्फ्यू लागू झाला. नेपाळ आर्मी या शहरांमध्ये तैनात करण्यात आली आणि राष्ट्रपती, पंतप्रधानांच्या निवासस्थानाभोवती सुरक्षा वाढवली गेली. एक्सवर म्हणजेच ट्विटरवर बंदी असूनही VPN वापरून #GenZprotest, #StopCorruption, #September8 सारखे हॅशटॅग ट्रेंड सुरू झाले. नंतर पत्रकार आणि नागरिकांनीही यात उडी घेतली. खरं पाहिलं तर विद्यार्थ्यांचा हा मोर्चा फक्त सोशल मीडियावर असलेल्या बंदीमुळे नव्हता, तर गेले कित्येक वर्ष नेपाळमध्ये सुरू असलेला भ्रष्टाचार, अराजकता, बेरोजगारी यांच्या विरोधात होता. नेपाळी जनता KP शर्मांच्या सरकारला कंटाळली आहे. त्यांनी गेल्या वर्षी नेपाळचे पूर्वीचे राजे ज्ञानेंद्र यांची राजेशाही परत यावी यासाठी मोठे मोर्चे सुद्धा काढले होते, ज्यात योगी आदित्यनाथ यांचे बॅनर सुद्धा झळकले होते. आता प्रश्न असा आहे की या मोर्चाचे परिणाम काय होऊ शकतात? तर या मोर्चानंतर KP Sharma म्हणाले की या आंदोलनाची लोकांना मोठी किंमत चुकवावी लागेल. त्यांच्या या विधानामुळे देशात हिंसा वाढू शकते. हिंसा वाढली तर परिणामी आणीबाणी सुद्धा जाहीर होऊ शकते, ज्यामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणखीन कमी होऊन अर्थव्यवस्थेला मोठा धक्का लागू शकतो. नेपाळच्या उत्पन्नाचा मुख्य स्रोत असलेला पर्यटन क्षेत्रावर मोठा प्रभाव पडू शकतो. व्यवसाय आणि IT sector प्रभावित होऊ शकतं. नेपाळमध्ये 33% GDP रेमिटन्सवर म्हणजेच परदेशात असलेल्या नेपाळींनी पाठवलेल्या पैशावर अवलंबून आहे आणि सोशल मीडिया बंदीमुळे परदेशातील नेपाळी कुटुंबांशी संपर्क तुटू शकतो. परिणामी जागतिक स्तरावर नेपाळची प्रतिमा खराब होऊ शकते. सरकारच्या या बिलावर CJI सारख्या संस्थांनी म्हटलंय की हे प्रेस फ्रीडमला धोका आहे. सोबतच जर या आंदोलनाला बांगलादेश सारखं वळण लागलं तर हे आंदोलन KP Sharma यांचं सरकार पाडू सुद्धा शकतं. आता आपल्या म्हणजेच भारताच्या शेजारीच असलेल्या नेपाळमध्ये सोशल मीडियामुळे हे सगळं सुरू असल्यानं त्याचा भारतावरही परिणाम होऊ शकतो. याआधी भारताने टिकटॉक सोबतच अनेक ॲप्स बंद केल्या होत्या, ज्या अजूनही बंदच आहेत. म्हणून भारतातही असं काही होऊ शकतं याची शक्यता नाकारता येत नाही. तर नेपाळमध्ये नेमकं काय होईल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. आता सोशल मीडियावर बंदी घालून नेपाळचं सरकार खरंच देश वाचवतंय का, की तरुणाईचा आवाज दाबतंय? भारतातही अशीच जेन झी प्रोटेस्ट होऊ शकते का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.